शक्तीपीठ महामार्गाच्या नकाशाची होळी करण्यात आली. शक्तीपीठ महामार्गाविरोधात अनोखं आंदोलन करण्यात आलं. सर्वपक्षीय विरोधी समितीकडून आंदोलन करण्यात आलेलं आहे. शक्तीपीठ महामार्गाविरोधात सर्वपक्षीय कृती महामार्ग विरोधी कृती समितीनं हे आंदोलन केलेलं आहे. होळीच्या निमित्तानं शक्तीपीठ महामार्गाच्या नकाशाची होळी करत शक्तीपीठ महामार्गाला विरोध दर्शवण्यात आलाय. मुंबईमधल्या शक्तीपीठ विरोधात आंदोलनानंतर आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी शक्तीपीठ महामार्ग होणार अशी भूमिका जाहीर केली आहे आणि याच्याच निषेधार्थ मुख्यमंत्र्यांच्या भूमिकेचा निषेध म्हणून शहरातील स्टेशन चौक ते होळी इथे होळीच्या निमित्तानं शक्तीपीठ महामार्गाच्या नकाशाची होळी करत शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणाऱ्या सरकार करणार करण्यावर सरकार ठाम असेल तर सरकारच्या विरोधात तीव्र लढा उभारला जाईल असा इशारा देण्यात आलाय.
Zee चोवीस तास.